चला तर गाईज, आपला सर्व मावरा लावून झालेला आहे. या साईडला बघा सुरमई किती मोठी आहे. या साईडला खूप आहेत, रावस, काले मासे आहेत मोठे, सुरमई आहेत मोठ्या मोठ्या म्हणजे पाऊन किलोचा एक पीस असेल असेल. या साईडला राणी मच्छी आहे आणि या साईडला काठी आहे. या साईडला खापरी पापलेट आहेत, अर्धा किलोचा खापरी पापलेट आहे ह्यो. आणि हे व्हाईट पापलेट आहेत छोटीवाली. हलवा बघा, कम से कम पाऊन किलोचा हलवा असेल. बांगडे आहेत, बोंबील, ही गाबोली. आईने आज वाव पूर्ण बावीस किलोची वाव आणले गाईज. बघू शकता तुम्ही वाव किती मोठी, तुम्ही फक्त बघा. आत्ताच आईने जस्ट तोडले. नाही वावीचा बगूर पूर्ण दोन किलो भरले. हे बघा वाव बघा किती मोठी आहे, पूर्ण बावीस किलोची वाव आहे. या सा या साईडला पूर्ण गाबोलीत भरलेले पोचेस बघा. माल पण बघा किती हिरवागार आहे बघा. या साईडला कोलबी आहे, व्हाईट कोलबीची मीडियम साईज असते आपल्याकडे नेहमी. तीच साईज आईने छोटीच आणले, कारण की कस्टमरला कसं जास्त पण पाहिजे न छोटी पाहिजे असतात, काही लोकांना मोठी, तर तसं काय भेटलं नाही. हे बघा दोन गमेला भरतो आम्ही इथं, कारण की एक खपला की दुसरा असं. बघा आजचा असा मावरा आपला. नक्कीच कमेंट करून सांगा कसं वाटलं कसं नाही. वावीसाठी तर नक्कीच कमेंट करा. पूर्ण बावीस किलोची वाव आणली आई आज ना, सगळी उपासा वगैरे सुटलेत. तर लवकर लवकर आपल्या दुकानाला भेट द्या. आपल्या दुकानाचा ॲड्रेस आहे हे बदलापूर पाईपलाईन हायवे आहे. आणि आपलं इथे राईट साईडला सरळ आले ना, राईट साईडला आपण शॉप आहे एस पी संते सी फूड शॉप म्हणून. तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा एस पी संते सी फूड शॉप असं आपलं दुकान आहे. सो लवकर लवकर या. न चिंबोरे पण आणलेत, पूर्ण असं भरलेले चिंबोरे आहेत, सगळ्या मांद्या आहेत ना. आईला सगळ्या समजतात भरलेल्या कुठल्या आहेत ना मांद्या कुठल्या आहेत. तर आई आता घरच्यासाठी बघून घेते. सो तुम्ही पण लवकर लवकर भेट द्या आपल्या दुकानाला.